गेल्या 2 महिन्यापासून Vasai विरारमध्ये चर्चेचा विषय असणार आहे होता तो 41 अनधिकृत बिल्डिंग. आज अखेरच्या या बातमीला पूर्णविराम मिळाला आहे असं म्हणता येईल, कारण 41 बिल्डिंग पूर्णपणे या जमीनदोस्त केलेल्या आहेत. कोर्टाच्या आदेशानंतर जे आहे या बिल्डिंग जमीनदोस्त झालेल्या आहेत आणि त्यावेळी जेव्हा तोडकाम चालू केलं, परिस्थिती नियंत्रणात नव्हती, लोक मोठ्या प्रमाणावर आक्रोश पाहायला मिळाला होता, लोकांनी खाली केली होती आणि संपूर्ण सिच्युएशन हँडल केलेली असे आपले पोलीस आपल्यासोबत पौर्णिमा शिंगी चौगुले जे DCP madam आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. कशा प्रकारे तुम्ही संपूर्ण परिस्थिती हाताळली? कारण सुरुवातीला आम्ही पाहिलं लोकांमध्ये मोठ्या प्रमाणावर संताप होता, रडारड अक्षरशः इथे होत होते, आम्हाला देखील वाईट वाटत होतं, परंतु परिस्थिती कशी तुम्ही हाताळली?
वास्तविक आचोळे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अगरवाल नगरीमध्ये एक 15 ते 20 वर्षापासून ह्या STP आणि डम्पिंग ग्राउंड जो रिझर्व्ह लँड होती गव्हर्नमेंटची, त्याच्यावर जवळजवळ 41 आणि त्याला ॲडजॉईन 10 ते 15 अशा मोठ्या प्रमाणात अवैध अनधिकृत बांधकाम झालं होतं आणि त्यामुळं शासकीय जमिनीवर अनधिकृत बिल्डिंगचा विळखा पडला होता. त्याकरिता संबंधित मनपा, त्याचबरोबर या जमिनीचे जे ओनर आहेत ते हायकोर्टमध्ये गेले. हायकोर्टनंतर इथली 41 बिल्डिंगमधले रहिवासी सुप्रीम कोर्टमध्ये गेले. तदनंतर देखील त्यांना दिलासा मिळाला नव्हता आणि वास्तविक शासकीय जमिनीवर बांधकाम ही बेकायदेशीरच गोष्ट आहे. डम्पिंग ग्राउंड, STP plant हे खूप आवश्यक गोष्टी आहेत. तर त्याकरिता मनपानं आमच्याकडे बंदोबस्त मागितला. नोव्हेंबरमध्ये देखील आम्ही 8 दिवस कारवाई केली होती. 7 ते 8 इमारती निष्कासित केल्या होत्या. तदनंतर सदर मंडळी पुन्हा हायकोर्टमध्ये गेली, त्यामुळं आम्हाला थोडं थांबावं लागलं होतं. पण पुन्हा आम्ही 23 जानेवारीपासून ही मोहीम चालू केली होती आणि तदनंतर आज जवळजवळ 14 फेब्रुवारी आहे. मागचे अखंड 22 दिवस आम्ही अहोरात्र काम करत आहोत. लोकांना देखील त्यांचंही सहकार्य आम्हाला मिळालं. ह्या 41 बिल्डिंग्समध्ये जवळजवळ 2100 कुटुंब, 5 ते 6 हजार लोक राहत होते आणि अशावेळी खूप मोठं चॅलेंज होतं आमच्यासमोर. परंतु मनपा प्रशासन, माझे पोलीस अधिकारी, इथं असणारे PI, ACP Umesh Patil या सर्वांनी खूप मेहनत घेतली, लोकांना काउन्सिलिंग केलं, कायदा सर्वश्रेष्ठ आहे याची जाणीव करून दिली, लोकांनी देखील सहकार्य केलं आणि 22 दिवसामध्ये आम्ही सर्व इमारती निष्कासित केलेल्या आहेत.
किती स्टाफ तुम्ही आपल्या सोबत होता संपूर्ण या कारवाईत?
या कारवाईमध्ये जवळजवळ 450 475 इतका स्टाफ होता. शेवटच्या फेजमध्ये आम्हाला SRPFची देखील मागणी करावी लागली प्रिकॉशनरी बेसवर. त्याचबरोबर माझे 70 ते 80 अधिकारी माझे ऑन फील्ड होते. माझे ACP continuous इथं आहेत, मी देखील इथं कंटिन्युअस उपस्थित राहण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून कुठलाही अनटुवर्ड इन्सिडेंट घडू नये. तर अत्यंत शांतपणे आम्ही पोलीस प्रशासन, मनपा प्रशासन यांनी हे 41 इमारती ज्या होत्या इल्लिगल त्या निष्कासित केलेल्या आहेत. आज हा शेवटचा दिवस आहे. आज सर्व इमारती आपण पाहू शकता की निष्कासित झालेल्या
मध्यंतरी 2-3 दिवस परिस्थिती तणावाखाली होती, लोकांनी रास्ता रोको केले होतं, राजकारणांना देखील येऊन दिलं नव्हतं, ती परिस्थिती तुम्ही अत्यंत काळजीपूर्वक हाताळली होती.
आहेत. लोकांचा प्रक्षोभ होणं अपेक्षितच होतं, कारण त्यांनी पैसे देऊन सदर बिल्डिंगमध्ये सदनिका खरेदी केल्या होत्या. परंतु त्यांना जाणीव करून देणं की ते इलिगल आहे हे आमच्यासाठी खूप मोठं टास्क होतं. काही पॉलिटिकल लोकांनी देखील प्रयत्न केले त्यांना समजवण्याचे किंवा आमच्याकडे येऊन काही मार्ग शोधण्याचे, मनपा प्रशासनात जाऊन मार्ग शोधण्याचे, परंतु सदर बाब ही इलिगल असल्यामुळं ते पाडणं आवश्यक होतं. तर त्यानुसार आम्ही कारवाई केलेली आहे.
आणि बिल्डिंग आता पडलेल्या आहेत, परंतु दोषींवर कुठे गुन्हे दाखल होणाऱ्याच्या प्रक्रिया सुरू होईल?
ऑलरेडी 22मध्ये सदर प्रकरणामध्ये 4 गुन्हे दाखल आहेत तुळिंज आणि आचोळेमध्ये. अजूनही काही कुणाला असेल एव्हिडन्सेस, अजूनही काही त्यांना सेक्शन ॲड करायचे तसे काही पुरावे असतील तर त्यांनी सादर करावेत. आम्ही नक्कीच त्याच्यावर विचार करू, विधितज्ञांचा उचित सल्ला घेऊ.
ज्यांच्या आधिपत्याखाली संपूर्ण तोडकाम झालं असे दीपक सावंत आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. सर, काय सांगाल की एक मोठं आव्हान होतं, कारण एवढ्या मोठ्या इमारती उभ्या राहिल्या, त्याच्यानंतर तोडाव्या लागल्या, कशा प्रकारे तुम्ही आव्हान हे केलेलं आहे?
नाही, या ठिकाणी Vasai Virar शहर महानगरपालिका केंद्र याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय यांनी जे आदेश दिले होते त्याचं तंतोतंत पालन करण्याची जबाबदारी आमची होती. आम्ही पोलीस प्रशासनाला याबाबत पोलीस बंदोबस्तासाठी विनंती केली होती, त्यांनी पूर्ण पोलीस बंदोबस्त दिला होता आणि याचं आम्ही संपूर्ण प्लॅनिंग करून जो हे 30 एकरमध्ये STP आणि डम्पिंग ग्राउंडचं जे आरक्षण होतं त्या आरक्षणांमधील 41 इमारती निष्कासित करण्याचं प्लॅनिंग केलं आणि नोव्हेंबरमध्ये 7 दिवस आणि आत्ता 23 जानेवारीपासून आजपर्यंत जवळजवळ 22 दिवस ही कारवाई चालू आहे. तर शेवटची 2 बिल्डिंग राहिलेले आहेत त्याच्यात पण कारवाई चालू आहे. आज हे बिल्डिंग पूर्णपणे निष्कासित होतील.
पालिकेवर एक आरोप केला जातो की न्यायालयाच्या आदेशानंतरच पालिका कारवाई करते, कारण वसई विरारमध्ये अनेक अनधिकृत बांधकाम आहेत, तिकडे पालिका कुठेतरी दुर्लक्ष करते, हे एक आरोप पालिकेवर होत असतो नेहमी.
नाही, हे कोर्टमध्ये मॅटर असल्यामुळे ह्याच्यावर कारवाई केली नाही. एक 2017-18पासून ही कोर्टमध्ये मॅटर होतं आणि कोर्टाच्या मॅटर असल्यामुळे ते कारवाई केली नव्हती. याच्या बाबतीत महापालिकेने कोर्टाच्या आदेशानंतर त्वरित कारवाई केलेली आहे. बाकीच्या ठिकाणीसुद्धा आमच्या जे प्रभाग अधिकारी आहेत त्यांना आम्ही डेसिग्नेटेड ऑफिसर म्हणून नेमणूक केलेली आहे आणि त्यांच्यामार्फत वेळोवेळी कारवाई केली जाते.
जवळपास 2000च्या वर कुटुंब बेघर झालेले आहेत, त्यांना पुन्हा हक्काचं घर मिळावं यासाठी पालिका काही प्रयत्न करणार आहे?
नाही, ह्या रिहॅबिलिटेशनची जी पॉलिसी आहे हे गव्हर्नमेंट स्तरावर आहे. हे खाजगी जाग्यावरती बिल्डिंग्स होत्या, त्यामुळे हे शासन स्तरावर आम्ही याच्याबाबतचा प्रस्ताव सादर केलेला आहे.
खरोखर 41 बिल्डिंग ज्या आहे पूर्णपणे जमीनदोस्त झालेले आहेत, 2100 लोक कुटुंब जे आहेत की बेघर झालेले आहेत. त्या गोरगरिबांची तशी पाहिली तर काही चूक नव्हती, करतं कोण आणि भुगततं कोण असंच काहीसं या बाबतीमध्ये झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही यापुढे वसई विरारमध्ये कुठे घर घेणार असाल तर चौकशी करा, पूर्ण विचार करा, कारण कदाचित अशी वेळ तुमच्यावर पुढच्या वर्षामध्ये येऊ शकते.
मी आज ऑफिसला चाललो आहे, ऑफिसला जाऊन येतो, तिकडे गेलो.
HP लाईव्हसाठी अनिप पटेलसोबत प्रवीण नलावडे, वसई.